हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 29 जुलै वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे नागपंचमी. सनातन धर्मात श्रावण महिना हा खूप पवित्र आणि पूजनीय मानला जातो, कारण भगवान शिवांची पूजा त्यांच्या भक्ताकडून संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये केली जाते. त्याचबरोबर श्रावण महिन्यात मोठे सण येतात, शिवरात्री, एकादशी आणि यापैकी एक सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीचा सण या श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. आपल्या सनातन धर्मात नागपंचमी सणाला विशेष महत्त्व आहे. काही ठिकाणी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीलाही नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीच्या शुभ सणावर लोक सर्पदेवतेची पूजा विधिपूर्वक करतात, कारण नागपंचमी ही भगवान भोलेनाथ विशेष सर्पदेवाला समर्पित आहे आणि म्हणूनच असे म्हटलं जातं की नागपंचमीला भक्तीने सर्पदेवतेची पूजा विधिपूर्वक केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दुःख, वेदना, पाप हे दूर होतात. तसेच नशीब आणि आर्थिक स्थिती देखील मजबूत होते, कारण सर्पदेवतेला भगवान शिवांचा गण देखील मानले जाते. अशा परिस्थितीत सर्पदेवतेची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व देवतेसह भोलेनाथांचे खूप अधिक पटीने आशीर्वाद हे मिळत असतात, ज्यामुळे भक्तांचे भोलेनाथांच्या कृपेने अन्न आणि संपत्तीचे भांडार भरले जातात आणि भाग्य सातव्या आकाशावर जाते, ज्यामुळे आयुष्यात आर्थिक संकट, मानसिक ताण यासारख्या समस्यांना आपल्याला कधीच तोंड द्यावे लागत नाही. आता या नागपंचमीचा सण श्रावण महिन्यातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण मानला जातो. नागपंचमीला भगवान शिवांच्या पूजेसोबतच त्यांच्या गळ्यात शोभणाऱ्या सर्पदेवतेची म्हणजेच भगवान भोलेनाथांच्या गळ्यात राहणाऱ्या सर्पाची देखील पूजा केली जाते. याला वसुकी नाग असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी असं म्हटलं जातं की ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे किंवा कुणाला कालसर्पदोषाचा सामना करावा लागत असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीपेक्षा चांगली संधीही असू शकत नाही. तुम्ही नागपंचमीला सर्पदेवतेसह भगवान शिवांची पूजा करा. तसेच जो कोणी नागपंचमीला सर्पदेवतेसह भगवान शिवांची पूजा करतो तो कधीही सर्पदंशाने मरत नाही. तसेच नागपंचमीला पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्तता मिळते. तसेच राहू, केतू आणि इतर ग्रहां दोषांपासून सुद्धा मुक्तता मिळत असते. शास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपण नागपंचमीच्या शुभ प्रसंगी सर्पदेव आणि भगवान भोलेनाथांना अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यात कधीही गरिबीचा मोह सहन करावा लागत नाही. तसेच अशा काही चमत्कारिक गोष्टी आहेत ज्याचे सेवन तर तुम्ही नागपंचमीला केलं तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण फळ मिळेल आणि तुमच्या अपूर्ण इच्छा सुद्धा पूर्ण होतील. शिवाय जर तुम्हाला आयुष्यामध्ये कर्ज, आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर या समस्यांपासून मुक्तता मिळेल.
आणि जीवनातील प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आणि ज्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते त्या घरात कधीही धनाची कमतरता नसते. नागपंचमीचा सण हा वर्षातून एकदाच येतो आणि त्यामुळे या गोष्टीचं महत्त्व अधिकच वाढते. आणि त्यामुळे आपल्याला उद्या नागपंचमीला तुम्ही नागपूजा नाही केली तरीही चालेल, पण हा एक पदार्थ तुम्ही आवर्जून खा. हा पदार्थ खाल्ल्याने गरिबी लगेचच दूर होईल, करोडोंचे कर्ज फिटेल आणि फक्त एकाच दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन घरात धनसंपत्ती पैसा येऊ लागेल. तर असा कोणता पदार्थ हा आपल्याला उद्या नागपंचमीला खायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 28 जुलैला रात्री 11 वाजून 24 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 जुलैला पहाटे 12 वाजून 46 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार मंगळवारी 29 जुलै रोजी नागपंचमी सण साजरा केला जाणार आहे. याशिवाय नागपंचमीच्या शुभप्रसंगी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे 29 जुलैला पहाटे 5 वाजून 41 मिनिटांपासून ते 8 वाजून 23 मिनिटांपर्यंत. आणि अशा प्रकारे एकूण पूजेचा कालावधी सुमारे 2 तास ते 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर यावेळी पूजा करून तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेचे आशीर्वादही प्राप्त करून घेऊ शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि संपत्तीचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतील. यावेळी नागपंचमी तिथीला शिवयोग, रवियोग आणि लक्ष्मी योगाचा एक अतिशय सुवर्ण योग जो आहे तर तो तयार होत आहे. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी श्रावण महिन्यातील पहिलाच मंगळवार असल्याने यावेळी नागपंचमीला मंगळागौरीचं व्रत करण्याचा देखील योगायोग जो आहे तो आलेला आहे. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी श्रावण महिन्यातील पहिलाच मंगळवार असल्याने यावेळी नागपंचमीला मंगळागौरी व्रत करण्याचा देखील योगायोग आहे. अशा परिस्थितीत असं मानलं जातं की या दिवशी केलेले जप शुभफळ देते आणि पूजा अनेक पटीने जास्त फळ देत असते. तर या नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावरती असा कोणता पदार्थ आहे जो आपल्याला सेवन करायचा आहे, त्यामुळे आपलं नशीब आणि आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होईल, जेणेकरून आपल्या जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तर यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे फळ. तर फळ जे आहे तर ते आहे सीताफळ. नागपंचमीला सीताफळाची भाजी खाणं हे विशेष शुभ मानलं जातं. ही भाजी हलकी आणि सात्विक, पचायला सोपी असते. तसेच पुराणामध्ये असं म्हटलं जातं की ही भाजी सर्पदेवता आणि भगवान शिव यांना प्रिय मानली जाते, त्यामुळे त्यात कोणतेही तामसिक गुण नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही याची भाजी भक्तीने तयार करा आणि ती भगवान भोलेनाथांना आणि सर्पदेवाला अर्पण करावी आणि पूजा नंतर भोग दिल्यानंतर ती तुम्ही स्वतः खावी. असं केल्याने त्या भाजीचं महत्त्व आणखीनच वाढतं आणि तुम्हाला मानसिक शांती, आनंद आणि सौभाग्य हे मिळत असतं आणि आपल्या घरात एक सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते.
आता ही सीताफळाची भाजी कशी करावी असा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. तर सीताफळाचा गर काढायचा आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला दाखवायचा आहे आणि तुम्ही भोग दिल्यानंतर तो स्वतः ग्रहण करायचा आहे. त्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ते म्हणजे चंदन. चंदन आणि फूल. तर आपल्या हिंदू धर्मात चंदन आणि फुलाचं खूप विशेष महत्त्व आहे, कारण चंदन आणि फूल हे देवतांना पूजा आणि नैवेद्य दाखवण्यासाठी वापरलं जातं. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवाला चंदनाचे त्रिपुंड लावावे असं मानलं जातं की असं केल्याने देवांच्या देवता महादेवांचा अनंत आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि ज्याच्यावर महादेवांचा आशीर्वाद असतो त्याचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवता आणि शिवलिंगाला फुले अर्पण करणे हे देखील शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की असं केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळत असते. यासोबतच रखडलेल्या कामातही गती येते आणि कामं पूर्ण होतात. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मालपुवा. मालपुवा हा एक पारंपरिक भारतीय पदार्थ आहे जो चव आणि भक्ती आणि गोडपणाने परिपूर्ण आहे. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना आणि सर्पदेवाला मालपुवा अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि फलदायी सुद्धा मानलं जातं. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही नागपंचमीला भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला ते अर्पण करता आणि स्वतः प्रसाद म्हणून त्याचं सेवन करता तेव्हा तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होतो, नवरा बायकोचं नातं घट्ट होतं आणि कुटुंबातील सदस्यांसोबतच प्रेम अबाधित राहतं आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद राहतो. याशिवाय सर्पदेवताला मालपुवा जो आहे तर तो अर्पण केल्यामुळे तुम्हाला काल सर्पदोष, राहू केतू दोष आणि इतर ग्रहांचा दोषाचा सामना सुद्धा करावा लागत नाही. तुमचे जीवन हे नेहमी आनंदी राहतं. आणि त्यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कच्चं दूध. सर्वजण हे दूध पितात आणि मग ते मूल असो, पुरुष असो, महिला असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कारण दूध हे शरीराला ऊर्जा आणि शक्ती देते. अशा स्थितीत नागपंचमीला भगवान शिव नागदेवतेला कच्चे गाईचं दूध अर्पण करावे तर ते करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. पण तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला अर्पण करत असं अर्पण करत असताना दूध पूर्णपणे शुद्ध असावं, त्याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवताला अशुद्ध दूध अर्पण केलं, शुद्ध दूध अर्पण न करता अशुद्ध दूध अर्पण केलं तर तुमची ही छोटीशी चूक सुद्धा खूप मोठी चूक बनू शकते आणि ज्यामुळे तुम्हाला नागपंचमीचे फळ हे मिळणार नाही. तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेच्या आशीर्वादापासून वंचित राहाल आणि त्याचे तुम्हाला आयुष्यभर वाईट दुष्परिणाम सुद्धा भोगावे लागतील. त्याचबरोबर पुढची एक वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा ही गवत आहे, नागदेवतेचे सर्वात आवडते पदार्थ मानले जाते. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सामान्य गवत आहे आणि त्याला इतकं महत्त्व का बरं आहे? तर बघा, शांतीदायक आणि समाधानासाठी हे गवत म्हणजेच दुर्वा खूप महत्त्वाचे आहेत. नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवतेच्या मूर्तीला शुद्ध गायच्या दुधात बुडवलेल्या दुर्वा अर्पण करणे आणि शिवलिंगावरती अर्पण करणे खूप पुण्यपूर्ण मानलं जातं. दुर्वा या भगवान गणेशाला सर्वात जास्त प्रिय आहेत आणि त्यांच्या नैवेद्यात दुर्वा अर्पण केल्या जातात. तर अशा परिस्थितीत तुम्ही नागपंचमीला भक्तिभावाने सर्पदेव भगवान भोलेनाथ यांना दुर्वा अर्पण करा, कारण हा नैवेद्य मुलांना आनंद देण्यासाठी, वंशाचे रक्षण करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी खूप उपयुक्त मानला जातो. आता या दुर्वा तुम्हाला प्रसाद म्हणून चुकूनही ग्रहण करायच्या नाही, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही पदार्थ आहेत तर ते तुम्हाला स्वतः सेवन करायचे आहेत आणि काही अशा वस्तू आहेत ज्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.